लहानपणीची शाळा, महाविद्यालयातील एखादा मित्र अनेक वर्षांनी भेटला तर मिळणारा आनंद शब्दापलीकडे असतो. आणि जर एकऐवजी सर्व जुने मित्र एकाच ठिकाणी भेटले तर येणारी मज्जा, जुन्या आठवणी, गमती जमतींना मिळवणारा उजाळा, यातून येणारी मजा ही काही औरच असते. अशाच रोमांचकारी अनुभव घेतला तो शिरूर तालुक्यातील संविदने येथील श्री गुरुदेव दत्त विद्यालयातील 1987 साली दहावी शिकलेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी.
शिरूर तालुक्यातील संविदने येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या श्री गुरुदेव दत्त विद्यालयातील सन 1987च्या दहावीच्या वर्गातील विद्यार्थी व त्या काळचे शिक्षक यांचा सस्नेह मेळावा विद्यालयात संपन्न झाला. अशा प्रकारचा उपक्रम संविदने येथील या शाळेत प्रथमच राबवण्यात आलाय. सुमारे 30 वर्षानंतर हे विद्यार्थी व शिक्षक एकत्रित भेटल्यानं या कार्यक्रमाला एक वेगळाच आनंदी वलय निर्माण झालाय. यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपली मनोगत व्यक्त केली आहेत.
30 वर्षानंतर म्हणजे 1987 साली आम्ही दहावी पास झालो आणि 30 वर्षानंतर शाळेमध्ये पुन्हा आल्यानंतर एकदम 30 वर्ष किंवा 81 साली आमची पाचवीत ॲडमिशन झाली. इतक्या भूतकाळामध्ये जाताना <clears throat> खूप आठवणी जुन्या जमा होत आहेत. शाळेची इमारत, शाळेच्या सगळ्या गोष्टी त्या बदललेल्या आहेत. हा स्नेहमेळावा माझ्या दृष्टीनं एक खूप वेगळा आहे, कारण असं की आत्तापर्यंत आमचे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे 12वीच्या जे बॅचेस होत्या विद्याधाम प्रशाला शिरूरच्या, त्याचा स्नेहमेळावा झाला. त्यानंतर BJ medical कॉलेजच्या MBBSचे जे आम्ही विद्यार्थी होतो त्यांचा स्नेहमेळावा झाला. त्यानंतर आम्ही MDला जे लोक होतो त्यांचा स्नेहमेळावा झाला. तर या सगळ्या याच्यामध्ये एक आम्ही जे प्रोफेशनल लोक आहोत ते एकत्र आलो आणि एका प्रोफेशनमध्ये असणारे लोक एकत्र येणं ते इतर वेळी पण थोड्याफार गाठीभेटी होतात. इथे असं आहे की
आजचा जो दिवस आहे ते आयुष्यात स्मरणात राहील असा एक आनंदाचा क्षण. आमच्या 1987ची बॅच आहे, एक आनंद क्षणाच्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आणि जमल्यानंतर आपण 82ला ज्यावेळेस इथं पाचवीला आगमन केलं, 87ला दहावी पास झालो. तदनंतर माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 25-26 वर्ष कोणाची भेट नाही आणि हा सर्व योग आमच्या सर्व मित्रपरिवाराने घडवून आणला. एक आनंदक्षणी आम्हाला सर्व एकत्र आलो. ज्या गुरुजींना आम्हाला ज्ञानदान दिलं त्या ज्ञानदानावर आम्ही मोठे झालो, उच्च पदावर आम्ही काम करत आहोत. त्यामुळं हा अतिशय आम्हाला आनंद होत आहे. या ठिकाणी हा सर्वांच्या प्रयत्नानं हा योग घडून आलेला आहे.
तर यावेळी बोलताना याच हायस्कूलच्या माजी विद्यार्थिनी संजया ढोबळे यांनी या स्नेह मेळाव्याचा मनस्वी आनंद झाला असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
प्रथम मी माझ्या या विद्यालयाचे, मी या गावाचे आभार मानते की त्यांनी मला असं घडवलं आणि त्यामुळेच मी माझा हा विकास शकले. खूप आनंद वाटतो, म्हणजे कधी कधी आनंद हा शब्दात व्यक्त करता येत नाही, तशीच माझी स्थिती झालेली आहे. इथं आल्यानंतर 30 वर्षांनी जुने मित्रमैत्रिणी भेटतायत आणि हा जो आहे म्हणजे हा घडून आणण्याचे अनेक आमच्या मित्रांनी हे काम केलेले आहे. खरोखरच म्हणजे त्यांचं आभार कसं मानावं हे कळत नाही. म्हणजे त्यांनी इथपर्यंत आणलं, शाळेपर्यंत आणलं, अनेक मित्रमैत्रिणी भेटल्या. आणि असं नाही की मीच या पदापर्यंत पोहोचलेले, तर आमच्या अनेक मित्रमैत्रिणी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि उच्च पदावर आहेत, त्याचा मलासुद्धा अभिमान वाटतो.
कार्यक्रमाचे प्रस्ताविक माजी विद्यार्थी विठ्ठल पवार गुरुजी यांनी केलं, तर संयोजन बाळासाहेब लहू पडवळ व माजी विद्यार्थ्यांनी केलंय. यावेळी संविदने येथील पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या श्री गुरुदेव दत्त विद्यालयातील सन 1987च्या दहावीच्या वर्गातील 30 विद्यार्थी, विद्यार्थिनी व कुटुंब या स्नेह मेळाव्यात सहभागी झालं होतं. त्यांना शिकविणारे ठुबे, गांजवे, पठारे, नरवडे, गुंड, वाव्हळ, मिडगुले, सालके, गायकवाड, साबळे, कामठेसर या शिक्षकांचा व सेवक पवार यांचा पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. तर सर्वांनी यावेळी स्नेहभोजनाचा आनंदही लुटला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य LT Pacharne हे होते. ब्युरो चीफ सुभाष शेटेसह कॅमेरामन देवकीनंद शेटे, NTV news, Shirur.